साडेतीन वर्ष कुठल्याही संस्थेच्या एक रुपयाचे त्या ठिकाणी किंवा गाडी न वापरता आपल्या सर्वांच्या प्रेमाखातर प्रत्येकाच्या सुखदुःखात पक्षाचा कार्यक्रम असेल, व्यक्तिगत असेल, सार्वजनिक असेल, यासाठी माझं गेल्या तीन वर्षाचं ॲव्हरेज जे रोजचं त्या ठिकाणी रनिंग आहे ते प्रतिदिन अडीचशे किलोमीटरचं त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्यापेक्षा स्पीड आपलं वाढलेलं आहे. आता बरेच जण म्हणत होते बरं झालं आहे, आता बेडवरती आहे, आता काय पाठीचा मणका गेला म्हणजे सगळंच गेलं. पण जर जनतेचं प्रेम त्या ठिकाणी असेल तर ज्या पद्धतीनं पवारसाहेब शहाऐंशीव्या वर्षी देखील आहे तिथं वाटेल त्या ठिकाणी निघायचं जर झालं तर निघतात आणि सगळ्यांच्या आधी त्या ठिकाणी जाऊन दाखवतात. तुम्ही जे प्रेम निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभेमध्ये दाखवलं त्याच जोमाने पुन्हा एकदा तरी विधानसभेमध्ये आता आपण पराभूत झालो आकडेवारीत, पण जनतेच्या मनात आपण पराभूत त्या ठिकाणी झालो नाही. परंतु तो पराभवाचा वचपा जर आपल्याला काढायचा असेल तर माझ्या सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये निवडून आणल्याशिवाय आपण त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.